नाही
हल्ला नाही ना तो त्याच्यामुळे माणसं होती म्हणून हल्ला नाही तो.
पण इटात गेला तो आता खाली गेला.
नाही बैल गेलो होतो.
हे दाखव मग तिकडं.
इथं नाही, हे आहे का कपार
खाली इटन मध्ये
हम्म.
त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये ना इथे आहे का?
आता ते छिद्र आहे ना, हा तिथं.
हे इथे ना, ठीक आहे.
हे चालेल का साडी?
नाही नाही या ठिकाणी आलो आपण नवनाथ शंकर वर्पे, कनोलीमध्ये हा भाग मारतो आणि तुम्हाला समोर दिसतं इथे विटा आहे. त्यांनी सांगितलं होतं की विटांमध्ये नाग आहे आणि हे पण सांगितलं होतं फोनमध्ये की त्यांनी फणा काढून तो बसला होता आणि इथे तुम्हाला दिसतंय की इथे आल्यानंतर तो विटांच्या खाली गेले. त्यांनी सांगितलंय सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसामध्ये कधी कधी अशा प्रकारचे जे सरीसृप आहेत, जे स्नेक्स आहेत, ते असे अडचणीमध्ये बसू शकतात, विटामध्ये बसू शकतात. गारवा भरपूर आहे, खायला त्यांना भक्ष्य इथे भरपूर आहे आणि आजूबाजूचा परिसर जर आपण पाहिला तिथे सरडे आणि बेडूक त्या ठिकाणी भरपूर असणार आहेत. कदाचित शिकारीसाठी तो आला असणार आहे आणि विटांमध्ये जास्त गारवा असल्यामुळे पाणी शोषून येतो विटा आणि गारवासाठी त्या ठिकाणी तो बसला असणार आहे. आत्तापर्यंत आपण जो बघितला नाही कोणता साप आहे, ते म्हणतात की नाग आहे. जो कोणता साप असेल त्याला आपण सुरक्षित ताब्यात घेऊ, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ, परंतु व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही.
त्याला अजून गाव साहित्य आहे त्याच्यात. नाही, त्यांना आवाज दिला. सांगितलं त्यांना. आवाज दिला त्या बस वजी सोडी करून. नाही गेला का? गेला गेला नाही. बस. विशाल तिकून नाही त्या बाजूला. हा तो काय तिकडे. हा हा त्या बाजूला चालला का तो?
तुम्ही बरोबर मी पाहतो काय करायचं.
जराशी फूट.
विटा आहे ना, इथे गेलेलं आहे, विटा आपल्याला ढकलून द्यावं लागणार आहे.
ठीक आहे.
माग वाढा.
ही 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 वीट काढा ही एक्झॅक्टली. हां, गेला. काढा ती वीट.
हा मग बरोबर फणा काढून बसेल होता डायरेक्ट.
धरा किती.
अगं कविता थांब जरा, मी करतोय व्यवस्थित.
शेप आहे बघ.
त्याचं तोंड इथे मध्ये.
हा हाय, ठीक आहे, हाय शेप आहे फक्त बाहेर आत आत गेला तो. नाही मग आता तो मोकळा बसला होता. हा? इथं मारायचं काम जसं नीट उचलले त्याच्या आतून होता. एवढं आहे का फक्त फणा
बरं, तुझ्या
नाग तिकडं मी गावाला इकडं
हे काय तिथे बघ, तिथे
आहे ते चालू आहे का?
बरी जागेवर होती बरी जागेवर होती.
हा? हा? हा?
तो खाली गेलाय सचिन.
खाली नाही गेलेला, त्याची तोंड इथं घेतली त्यांनी. आपण शेपटी धरली ना तो फटीतून तिकडे तोंड काढेल.
हे हल्ला झालं डायरेक्ट आपला विषय नाही. आता माग माग माग
हा, हो इथे फिरलं ना, त्याचं तोंड इकडं असणार आहे हाताकडं. हे बघ इथे.
चपला इथं.
हे
वाव.
काढू ना, काढू ना.
बोल नका, बोल नका.
हा, समोर तुम्हाला दिसते इथे की त्यांनी तोंड लपवलं होतं अगदी छोट्या जागेमध्ये, आणि असं जर आपण जर गेलो तर ओपन माउथ नाही ते आपल्यावरती हल्ला पण करू शकतात. म्हणून त्याचे हाताचं अतिशय आपल्याला काळजी घ्यावी लागते.
एक मिनिट थांबा.
ए इकडून या, इकडून इकडून.
ए नका जाऊ, कुठून इकडून तिकडून.
वरतून वर. हा
हे दर्शन बाहेर निघ.
हा, समोर तुम्हाला दिसतंय इथे वीट आहेत आणि अगोदर नमूद केलं आहे की अतिशय छोट्या जागेमध्ये ते बसू शकतात. आपल्याला कल्पना पण येत नाही की हा छोट्या जागेमध्ये असे बसू शकतील, आणि म्हणून कधीच आपलं कधी कधी शेपटी जरी दिसली तरी आपण त्या बाजूने धरण्याचा प्रयत्न करतो, पण छोट्या फटीतून मात्र ते ओपन माउथ नाही कधी कधी आपल्यावरती हल्ला करू शकतात आणि त्या ठिकाणी ते इंटेन्शनल बाईट आपल्याला देऊ शकतात.
काय झालं नाही.
म्हणून आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते. तर समोर आपल्याला सुरक्षित त्याला घेतोय ताब्यामध्ये, परंतु पुन्हा एकदा नमूद करतोय की सापांची कोणती वैज्ञानिक माहिती नसेल तर व्हिडिओ बघून मात्र कोणी सापाच्या जवळ जाण्याचा, फोटो घेण्याचा, व्हिडिओ घेण्याचा किंवा त्याला मारण्याचा किंवा पकडण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही आहे आणि व्हिडिओ बघून तर करायचाच नाही आहे.
एक मिनिट थांब, मला तिकडून जाऊ दे.
त्याच्या अंगावर पडून देऊ नका.
आडा बसला.
अरे मोकळं नाही मग
मोकळा
पोर पोरं उचलून धरे.
उचली
नाही नाही, त्याला त्याला बोलताय.
मला तर पाहिलं
कोणला? हॅलो
थांबा थांबा.
हॅलो, ए इकडे मी वा इकडे. हॅलो
पोरं उचलून घे, लांब धरा.
हॅलो, काय काढली हे बोल नका रे, हे बोलू नका त्यांचं विरुद्ध.
सचिन सचिन
आपल्या इकडे सगळे सगळे सुट्टी, म्हणजे आपल्या सगळे सुट्टी ऊन पडेल आज बी कालपासून करून आलो. झाली सकाळी दोन झोप काढायला आणि दोन झाले हे बाकीच्यांचं पाहावं लागणार काय गणित आहे. हा हा इथं बात कोण कोण जोड राहिले साडे सकाळी फोन करू ना सगळ्यांना. मग लागली की थोड्या पण आम्ही सकाळी लागली तीस सत्तर ना मग. हा मोठा मोठा काढायला लागेल.
हातात
सगळे हॅलो पण काही
विटत नाही.
मागून आकडा बिकडा त्याची
नाही मग आमचं पासवर्ड घ्या करू नका सगळा वाटायचं करा.
दहाचा आकडा
बॅग कुठं आहे?
इकडे नाही नाही पिशवी ठेवली.
त्याला विटत नाही.
हा हा समोर तुम्हाला दिसतंय इथे की त्याच्या मागच्या बाजूला तुम्हाला स्पेक्टल मार्क या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय तुम्हाला. आणि हे जे नाग आहेत ते अतिशय आक्रमक असतात आणि रंग जर पाहिलं तुम्ही तर गव्हाळी आहे थोडासा रंग आणि विटांचा रंग आणि याचा रंग बहुतेक सारखा आहे, त्याच्यामुळे आपल्याला विटामध्ये साप बसलाय की लवकर कळत पण नाही त्या ठिकाणी.
मा पासवर्ड मा पासवर्ड
त्याला आपण घेऊ सुरक्षित ताब्यात. मात्र हा पूर्णपणे विषारी वर्गामधला साप.
काय काय करते कारवाई ते मग आपण हे करू असं.
इथे एक किती वापरला आपण, पिशवीचा वापर करतोय आणि बॅगचा वापर करून त्याला आपण सुरक्षितपणे घेतोय ताब्यात. नंतर पण त्याला त्याच्या नैसर्गिक आजारामध्ये सोडून देऊ. आणि पोटाकडची बाजू तुम्हाला दिसतंय की त्यांनी रात्रीच या ठिकाणी बेडूक खाल्लेले आणि बेडूक खाऊन त्या ठिकाणी तो शांतपणे बसलेला होता. त्याने उंदीर नाही खाल्लेले, बेडूक खाल्लेला आहे.
लाकडाने वर करा त्या पिशवी.
तुम्ही काहीच नका सांगू, तुम्ही शांत राहा.
बरोबर तेवढं काय त्याच्यातलेच ते होते का त्यांचे ते.
ये गाडीवर येणार का आता?
आपल्या हिशोबाने म्हणजे फार अवघड आहे काय काकी? चालू दे.
आबा चार फूट लांब
कुठे आहे आबा?
जाय ना पण द्यायची
आबा आलते ना मागं बघायला.
ते काय आता आले.
आबा जवळ दर्शन घ्या ना, पंचमी आली.
थांबा थांबा थांबा.
जय शिवशंकर म्हणा या पुढं.
ती जेवढी हालचाल आहे तेवढा लवकर जाणार नाही.
जाई नाही ती.
कुठे माणसं कमी वा.
त्याला आधी पिशी झालेली आहे ना, त्याला
ए माणसं का पाहू राहिलो.
नाही नाही
तर मग मोबाईल या एका
फक्त माझ्या समोर इकडे हालचाल नका करू कोणी.
पाहिलं कसं ते
जाई ना.
तो यांच्या ऋषी त्यांच्या इथला तो पोरगा बोलाव ठाकराचा, त्यांना पाहिलं तो म्हणे लईच मोठं नाग दिसलं,
पोर पोर मुंडकं करते बाई.
त्याला कोण सोडी द्या
तो फस मारायला लागला जोरात.
वाईट
ए वर माणसं पाहू कुठले माणसं सरकारी सगळे
हा अरे माणसं लांब असतो
कुठले सगळे जा बाजूला.
तू बापू बापू पाहतो
ते ना सगळे माणसं पाहिलं म्हणजे मग माहिती आहे तर आहे का?
वय तिचं काय पाहतो काय गुण
हा
आबा
आपल्याला
बरणी घ्या.
वाघासारखं पिंजऱ्यात पिंजऱ्यात जाऊन आले लोक जात नाही. नाही नाही
आणि मग मी दिली ईट काढली त्याला, अशी ईट झाली मी आणि तो त्याला नाही हात नव्हता लागला.
फोन काढून आहे ना, आपलं खाना काढून आहे ना, कशाला होतं एकदम तिकडं पाहत थोडं माणूस जर हल्ला ना खाना लगेच उभं राहील.
ए कुठले माणसं जाऊ
त्याची दिशा बदला त्याची.
ए, तू बाजूला ना
थोडं हल्लं तरी लगेच खाना उभं.
ए बाय नो.
त्याला
थोडं मागं वा ना.
अरे तुम्ही सगळे बाजूला जा ना पाच मिनिटं. माधुरी तुम्ही सगळे बाजूला जा पाच मिनिटं हो साईडला.
बाहेर बाहेर
कोणतं ते नाही ना, नाही ते नाही केलता त्याला
गावात केलं नाही.
एकदम वा सगळे बा तात्या पाच मिनिटं बाजूला ना तिकडे बघतो मध्ये जात नाही.
केलता फोन त्याला. बरोबर.
अहो तिकडे हालचाल नका करू कोणी.
हसू नका स्वाती, हालचाल नका करू.
नाही. हा तिकडे दादा.
तुम्ही गेल्यावर लगेच निघाला तो. तुम्ही गेल्यावर, तुम्ही तिकडे गेल्यावर.
अहो तिकडे हालचाल नका करू कोणी.
सचिन, त्याची दिशा काम दोन मिनिटाच
ए तुम्ही बाजूला हात सटकल काय?
नाही. इथे आपल्याला नाईलाज असतो, आता बरणीचा वापर करावा लागतो आणि बरणीचा वापर करून त्याला आपण बॉटलिंग करून घेऊ सुरक्षेमध्ये ताब्यामध्ये. परंतु नाग मात्र किट जरी वापरलं तरी कधी कधी मात्र ते आतमध्ये जायला नकार देतात, कारण त्यांच्यासमोर हालचाल चालू असते, चिडतात ते लवकर आणि नाग तसं स्वभावाने चिडखोर असं साप आहे, तो वारंवार आपल्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून आपण त्याला बॉटलिंग करू आणि बॉटलिंग करून ताब्यामध्ये घेतल्यावरती त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये पुन्हा सोडून देऊ.
दोन मिनिटाचं काम नुसतं.
नाही, अजून अर्धा पाऊण तास नाही तुम्हाला.
तोंड तोंड बघ.
त्यांच्या वर पाणी
कुठं राहिलंय जायचं अजून?
बाहेर मध्ये वाट राहिलं ना ना जाईन मध्ये शेप मध्ये
आणि अजून पडते का?
त्या तोंडाची आहे रे बरं का.
सरळ करा.
हाय, लक्ष दे ना.
गेला चालेल, पक्क बसला.
नवनाथ शंकर वरपे यांच्या घरी विटांचे गंज उचलत असताना त्यांची मंडळी मंगल नवनाथ वरपे या विटा उचलत असताना त्यांना त्या विटाच्या शेजारी एक सर्प सापासारखं बसलेलं दिसलं त्यांनी.
नाग नाग म्हण.
आणि ते नंतर त्यांनी पाहिलं तो नाग होता. आणि आपले जवळचे सर्प मित्र घुलेवाडीचे गिरी सर यांना त्यांनी कॉन्टॅक्ट करून आणि तो त्यांनी सुरक्षित पकडून या बरणीमध्ये कैद केलेला आहे. आणि आता ते त्यांच्या पद्धतीनं कुठं सोडायचे ते सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडतील. हां, आणि एकच आहे त्यांचं हे सर्पमित्र म्हणजे खूप मोठं कार्य आहे, कारण ह्या स ह्या सर्पापासून खूप लोकांना भीती असते आणि याची दंश करणे सुद्धा दाट शिकायचं, कारण हा दोन नंबरचा विषारी साप आहे. आणि हे कार्य गिरी सर करतात म्हणजे हे खूप मोठं कार्य आहे. आणि असंच वारंवार त्यांनी कार्य कर- करून आपल्या जनतेची संरक्षण करावी अशी मी त्यांना विनंती करतो. एवढं बोलून मी बंद करतो. धन्यवाद.
नवनाथ शंकर वरपे कनोली यांच्या राहत्या घराजवळ जो विटांमध्ये आपल्याला नाग सापडला होता, त्या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.